नमस्ते अस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर चैत्र नवरात्री सुरू झालेली आहे. बऱ्याच घरात घटस्थापना केली जाते, काही घरात फक्त सेवा केली जाते. ज्या पद्धतीने शारदीय नवरात्र महत्त्वाची असते त्याच पद्धतीने चैत्र नवरात्र सुद्धा तेवढीच महत्त्वाची मानली गेली आहे. आता खरं तर चार नवरात्री असतात, दोन गुप्त नवरात्री असते आणि आपल्याला शारदीय आणि चैत्र नवरात्री साजरी करायची असते. आता काही ठिकाणी असं असतं की बुवा चैत्र नवरात्रीला आमच्याकडे घटस्थापना केली जात नाही, पण तुम्ही सेवा करू शकता. ज्या पद्धतीने शारदीय नवरात्रीमध्ये देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते त्याच पद्धतीने चैत्र नवरात्रीमध्ये सुद्धा देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते, तिची सेवा केली जाते. या चैत्र नवरात्रीच्या कालावधीमध्ये नवरात्रीचा प्राण मानला जातो ते म्हणजे दुर्गाष्टमी. अष्टमी खरं तर प्रत्येक महिन्याला अष्टमी येते, पण शारदीय नवरात्रीतली अष्टमी आणि चैत्र नवरात्रीतली अष्टमी, ज्याला महाअष्टमी असं म्हटलं गेलं आहे, अतिशय महत्त्वाचा आणि खूप मोठा हा दिवस असतो. ह्या दिवशी सेवा करायला चुकवायचं नाही. भलेही तुम्हाला ह्या चैत्र नवरात्रीच्या कालावधीमध्ये हे जे काही तीन चार दिवस झाले आहेत त्याच्यात तुम्हाला काही सेवा करायला नाही जमली तरी चालेल, पण दुर्गाष्टमीच्या दिवशी सेवा झालीच पाहिजे. आणि येत्या पाच तारखेला म्हणजे परवा शनिवारी पाच एप्रिलला दुर्गाष्टमी आली आहे. तर आता ही दुर्गाष्टमी साजरी कशी करायची, सेवा काय करायची ते आपण बघूया. सर्वप्रथम दुर्गाष्टमीला आपण एक महत्त्वाचं काम करत असतो, ते काय तर आपल्या दरवाजाला चौसष्ट योगिनी यंत्र लावत असतो. हे तुम्हाला इथे दिसतं आहे. हे तुम्हाला कुठल्याही धार्मिक दुकानात अगदी पाच दहा रुपयाला मिळून जाईल किंवा केंद्रात तुम्हाला हे मिळेल. आता चौसष्ट योग योगिनी यंत्र का लावावं ते तुम्हाला सांगते. सगळ्यात आधी जर आपल्या घरात येणारा माणूस, तुमच्या तोंडावर गोड गोड बोलणारे लोक, ते मागूनही तुम तुमच्याबद्दल चांगले आहे का आणि हे आपल्याला माहिती असतं. पण काही नाते असे असतात की इच्छा असून पण ते निभावावं लागतं आपल्याला. तर आपल्याकडे येणारा व्यक्ती कधी वाईट दृष्टिकोनाने आपल्याकडे येऊ नये किंवा कुठल्याही त्या त्याच्या मनात आपल्याबद्दल किंवा आपल्या घराबद्दल काहीतरी द्वेष असेल तर हे चौसष्ट योगिनी यंत्र काम करत असतं की त्याची कुठलीही वाईट बाधा, वाईट नजर आपल्या घरापर्यंत येऊ देऊ नये. अर्थात तुमचं भाड्याचं घर असेल तरीही तुम्ही चौसष्ट योगिनी यंत्र तुम्ही लावू शकता. आता काय करायचं आहे, ते कसं लावायचं ते तुम्हाला सांगते. दुर्गाष्टमीच्या दिवशी दिवसभरात कधी पण तुम्हाला हे यंत्र लावायचं आहे. हे यंत्रामध्ये काय काय आहे बघा, वास्तू यंत्र आहे. तर बघा याच्यामध्ये वास्तू यंत्र आहे, विजय पंचदशी यंत्र आहे आणि चौसष्ट चौसष्ट योगिनी यंत्र आहे. आता हे कसं करायचं ते तुम्हाला सांगते. दुर्गाष्टमीच्या दिवशी तुम्हाला हे यंत्र आणायचं. हे स्वच्छ कपड्याने, चांगल्या कपड्याने, स्वच्छ पाण्याने किंवा गंगाजल असेल किंवा गुलाबजल असेल याने स्वच्छ करायचं. हळद कुंकू अक्षदा लावायच्या आणि तर हळद कुंकू अक्षदा लावून आपल्याला याच्यावर असं ठेवून अकरा माळी श्री स्वामी समर्थ मंत्राच्या करायच्या असतात. आणि हे करून झाल्यावर आपल्या मुख्य दरवाजावर, सेफ्टी डोअरवर नाही, मुख्य दरवाजावर बाहेरच्या बाजूने असं चिटकून द्यायचं. म्हणजेच काय, येणाऱ्याला हे यंत्र दिसेल. आता प्रश्न, भाड्याच्या घरात लावू शकता? ज्यांनी शारदीय नवरात्रीमध्ये लावले आहे, मग एकदा लावल्यावर वर्षभर बघायचं नाही, आपल्याला ती सव-, ती सवय असते. खरं तर बघा, आता तुम्ही एकदा सेवा केली तर त्याचा काही ना आयुष्यभर तुम्हाला फायदा होणार आहे का नाही ना, त्याच पद्धतीने हे असतं. जेवढी तुम्ही याच्यावर सेवा कराल, एखादी वाईट शक्ती, बाधा किंवा काही आलं तर त्या सेवेचा फायदा तेव्हा होतो आणि त्या सेवेची पॉवर कमी होते. म्हणून जसं आपण एखाद्या मोबाईलला, एखाद्या इलेक्ट्रिक वस्तूला चार्ज करत असतो, त्याच पद्धतीने याला सेवेने चार्ज करायचं असतं. ज्यांनी शारदीय नवरात्रीमध्ये लावलेलं आहे त्यांनी ते काढा, परत स्वच्छ धुवा, हळद कुंकू अक्षता अर्पण करा आणि ती सेवा परत करा आणि मग ह्या दुर्गाष्टमीला तो आपल्या दरवाजाला तुम्ही परत चिटकू शकता. ज्यांनी केलं नाहीये ते करू शकता. अगदी ज्यांना नाही करणं शक्य झालं ह्या शनिवारी तर त्यांनी कुठल्याही महिन्यातल्या अष्टमीला केलं तरी चालेल. पण ज्यांनी लावलं आहे महिलांनो, ते व्यवस्थित काढा, त्याच्यावर परत सेवा करा आणि मग ते परत आपल्या मुख्य दरवाजावर तुम्ही चिटकू शकता. तर हे झालं सगळ्यात महत्त्वाचं आधीच की तुम्हाला हे करायचं आहे. आता दुसरी दुसरी महत्त्वाची गोष्ट की बघा, हे झाल्यावर लवंगा, तर आपल्याला लवंगाचं अर्चन करायचं असतं. दुर्गाष्टमी दिवशी आई भगवतीची सेवा करणं अतिशय महत्त्वाचा दिवस मानला गेला आहे आणि आपल्याला माता लक्ष्मीची सुद्धा सेवा करायची असते. आता मी तुम्हाला आधी लवंगाचं अर्चन कसं करावं ते तुम्हाला सांगते. कुलदेवीच्या टाकावर, कुलदेवीच्या फोटोवर किंवा कुलदेवीच्या मूर्तीवर लवंगाचं अर्चन करायचं असतं. लवंग हे माता लक्ष्मीला आणि आपल्या आई भगवतीला अतिशय प्रिय आहे. लवंगाचं अर्चन करणं म्हणजे काय, ज्या पद्धतीने कुमकुम अर्चन करतो त्याच पद्धतीने लवंगाचं अर्चन करायचं असतं. लवंगाचं अर्चन करत असताना लवंगा व्यवस्थित अखल्ल्या घ्या, त्याच्यावर फूल असणं महत्त्वाचं आहे. तुटलेली, खंडित झालेली किंवा अर्धवट लवंग घेऊ नका. आता हे लवंगाचं अर्चन किती वेळा करू शकता, तर बघा आपण एकशे आठ वेळा लवंगाचं अर्चन केलं. ओम अँड ह्रीं क्लीं चामुंडाय विचय नमो नमः नमो नमः करताना बघा आता लवंगाला जे वरती फूल असतं ना ते आपल्या साईडने करायचं आणि जो देठ असतो तो देवाच्या बाजूने करायचा. मग ओम अँड ह्रीं, आता कुठलीही तुमची कुळदेवी असेल तरी तरी सुद्धा ओम अँड ह्रीं क्लीं चामुंडाय विचय नमो नमः, ओम अँड ह्रीं क्लीं चामुंडाय विचय नमो नमः या पद्धतीने तुम-, तुम्हाला कुंकुमाचं तुम्हाला लवंगाचं अर्चन करायचं आहे. अर्चन कोणीही करू शकता. ताई मी विधवा आहे असं काहीच मनात आणायचं नाही. तुम्ही सगळ्या सेवा करू शकता. सगळ्या सेवा करण्याचा अधिकार देवाने आपल्याला दिलेला आहे, म्हणून असं काही मनात आणायचं नाही आणि शंकाच आणायची नाही. सगळेजण सगळ्या सेवा करू शकता.
आता ते अर्चन करून झाल्यावर त्या लवंगाचं काय करायचं हा मोठा प्रश्न पडतो. आता ताई आम्ही सोळा वेळा फक्त लवंगाचं अर्चन केलं तर चालेल का? हरकत नाही. पण मग ते कसं करायचं, मग सोळा लवंगा घ्या आणि नंतर तुम्ही कुलदेवीला अर्चन करू शकता. त्या लवंगाचं काय करायचं, देवीला अर्चन केलेली वस्तू आता जेव्हा आपण देवाला नारळ फोडतो अर्थात त्याचं गोडधोड करूनच खायचं असतं किंवा ते डायरेक्ट नारळ खायचं असतं. असं मग त्याची सांबारची चटणी करा आणि हे करा हे पूर्ण चुकीचं आहे. देवाला अर्पण केलेलं किंवा देवाजवळ वाढवलेलं नारळाचं गोड काहीतरी खायचं असतं, हा एक नियम असतो. त्याच पद्धतीने लवंगाचं अर्चन केल्यावर ते काही भाजीत टाका, म मसाले भातात टाका असं नाही आहे, ते तुम्ही रोज खाऊ शकता किंवा तुम्ही चहात टाकू शकता. चहात लवंग टाकून तुम्ही चहा करू शकता किंवा ती लवंग तुम्ही खाऊ शकता. आणि खाल्ल्यावर जो काही त्याचा चोथा असतो तो तुम्ही टाकून देऊ शकता, पण त्याचा भाजीमध्ये टाका असा वापर करायचा नाही. अगदी त्या लवंगा कोणीही खाऊ शकतो. आता मासिक धर्म सुतक विटाळ सेवा करता येणार नाही. मासिक धर्म असेल तर आपल्या मिस्टरांना सांगा, जाऊबाई असेल, सासूबाई असेल, मुलगी असेल, मुलगा असेल, त्यांना सांगा ती सेवा करायला. आता हे झालं लवंगाचं अर्चन. लवंगाचं अर्चन केल्यावर कुंकुमार्चन सुद्धा करायचं आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं, ह्या नवरात्रीच्या कालावधीमध्ये आपल्याला सप्तमीपर्यंत काही सेवा करणं झालं नाही तरी सुद्धा या दुर्गाष्टमीला कुंकुमार्चन घरात झालंच पाहिजे. मग ते तुम्ही कुलदेवीच्या टाकावर करा, मूर्तीवर करा किंवा टाकावर करा, मूर्तीवर करा किंवा फोटोवर करा, माता लक्ष्मीच्या मूर्तीवर करा, श्रीयंत्रावर करा, जे तुमच्या घरात उपलब्ध आहे त्याच्यावर तुम्हाला कुंकुमाचं अर्चन करायचं आहे. आता कुंकुमाचं अर्चन करणं म्हणजे जे तुम्हाला येतं तो मंत्र तुम्ही म्हणा किंवा श्रीसुक्त म्हणून सुद्धा तुम्ही कुंकुमाचं अर्चन करू शकता. खूप छान आणि उच्च कोटीची सेवा आहे. जे हे सेवा करतात त्याला अनुभव आलेला आहे. आता हे कुंकवाचं अर्चन करून झाल्यावर आपला उद्योगधंदा बरकत यावी किंवा उद्योगधंदा चालावा याच्यासाठी ना एक महत्त्वाची सेवा सांगणार आहे. तुम्हाला सोळा लवंगा घ्यायच्या आहे. देवीच्या लवंगा वेगळ्या, आता ज्या काही लवंगा सांगणार आहे आणि घरात लवंग असतात आपल्या, तर त्या सोळा लवंग घ्या, व्यवस्थित फुलासहित सोळा लवंग घ्यावा. सोळा लवंग एका वाटीमध्ये घ्या. एक लवंग हातात घ्यायची, उजव्या हातात. आता फ्रंट कॅम कॅमेरामुळे डावा वाटतोय पण हा माझा उजवाच हात आहे. एक लवंग घ्या, हातामध्ये ठेवा. महालक्ष्मी अष्टकम पठण करायचं आहे. महालक्ष्मी अष्टकम अतिशय उच्च कोटीची सेवा आहे आणि याचे अनुभव भरमसाठ आहे. म्हणजे आणि खरं तर महालक्ष्मी अष्टकम कसं पठण करायचं याची सुद्धा एक योग्य पद्धत आहे. मी ते नक्कीच तुमच्यासोबत ती शेअर करेन, पण आता थोड थोडक्यात सांगते. तर ते महालक्ष्मी अष्टकम पठण करताना बघा, श्री गणेशाय नमः, इंद्रम उवाच, नमस्ते अस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते, शंखचक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. खरं तर महालक्ष्मी अष्टकम हे एक ते आठ ओव्यांपर्यंत असतं. नंतरची फलश्रुती आहे.
तर तुम्हाला काय करायचं आहे, आता सुरुवातीला मी एक लवंग घे घेतल्यावर सगळं महालक्ष्मी अष्टकम पठण करणार, फलश्रुती सहित बरं का, सगळं महालक्ष्मी अष्टकम पठण करणार आणि एकदा करून झालं की ती लवंग उचलायची आणि साईडला ठेवायची, परत दुसरी लवंग घ्यायची, परत एक वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं, परत ती साईडला ठेवायची. थोडक्यात काय, प्रत्येक वेळा एक एक लवंग घेऊन सोळा वेळा लवंग होता आपल्याकडे आणि सोळा वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण होईल. आता तुमच्या कमेंट्स येईल की ताई सगळ्याच लवंगा जर हातात घेऊन डायरेक्ट सोळा वेळा महालक्ष्मी अष्टकम पठण केलं तर तर नाही. प्रत्येक लवंगाचा एक एक मान असतो. कॉमन सेवा आणि एक एक स्वतंत्र सेवा यात फरक आहे. म्हणून एक लवंग उचलायची, तुम्हाला सोळा वेळाच पठण करायचं आहे, एवढंच की एक लवंग उचलायची आणि ती बाजूला ठेवायची सेवा करून झाल्यावर, तेवढंच तुम्हाला करायचं आहे. तर हे सगळं करून झाल्यावर, ही सेवा करून झाल्यावर एका लाल लाल कपड्यामध्ये दुर्गाष्टमीला दिवशी, शारदीय नवरात्रीच्या दुर्गाष्टमीच्या दिवशी ज्यांनी सेवा केली असेल त्यांनी परत त्या लवंगा घ्या, त्या चांगल्याच आहे, लवंग खराब होत नाही, त्या लवंगा घ्या, त्याच्यावर ही डबल सेवा करा. आणि आता मी ज्यांना मी सांगितलेलं आहे त्यांनी काय करायचं, तर सोळा ज्यांना नव्याने करायचे असेल तर त्या सोळा लवंगा घ्यायच्या, पूर्ण सेवा झाल्यावर त्याला एक त्याचं गाठण बांधायची, पोटली करायची लाल रंगाच्या वस्त्रामध्ये किंवा अगदी लाल तुमच्याकडे बटवा असेल तर त्याच्यात पण ठेवू शकता. आणि परत त्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करायची, माता लक्ष्मीला प्रार्थना करायची की मी मी जे काही प्रामाणिकपणे प्रामाणिकपणे कष्ट करतो आहे, माझा जो काही उद्योगधंदा चालू आहे त्याला बरकत मिळू दे, त्याला यश मिळू दे, अशी प्रार्थना करावी. आणि ती गाठण बांधलेली तुमच्या तिजोरीमध्ये, आता तुमचं मेडिकल आहे, तुमचं बुटीक आहे, तुमचा कुठला उद्योगधंदा आहे, कुठला पण अगदी शिवणकाम असो काही असो, जिथे तुमचा गल्ला आहे, जिथे तुम्हाला लक्ष्मी तुम्ही तिथे ठेवता त्या ठिकाणी हे तुम्हाला ठेवायचं आहे. समजलं? हे ठेवून झाल्यावर परत जेव्हा शारदीय नवरात्रीतील तेव्हा ही सेवा तुम्हाला रिन्यू करायची आहे. ज्यांनी मागच्या वेळेस शारदीय नवरात्रीमध्ये ही सेवा केली होती त्यांनी त्या लवंग काढा, परत त्याच्यावर तुम्हाला सेवा करायची आहे. या पद्धतीने तुम्हाला शनिवारी ह्या सगळ्या सेवा करायच्या आहे. दिवसभरात कधीही करा, पहाटे पासून ते रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही कधीही सेवा करू शकता, हरकत नाही. महालक्ष्मी अष्टकमचं सोळा वेळा पठण आवर्जून करावं, सोळा पाठ करावे. आता तुम्ही म्हणाल ते ऑलरेडी हे पाठ झाले आहे, जर तुम्हाला वेळ असला तर ते श्रवण केलं तरी हरकत नाही किंवा पठण केलं तरी चालेल. ह्या चैत्र नवरात्रीच्या कालावधीमध्ये दुर्गा सप्तशती पाठ अगदी नाही करणं झालं तर शनिवारी चुकवायचा नाही. महाअष्टमी ज्याला म्हणून आपण ओळखतो, महाअष्टमी ती, ह्या दिवशी कुलदेवीची सेवा झालीच पाहिजे. एक पाठ जर झाला तर सोन्याहून पिवळं. एक पाठ दुर्गा सप्तशतीचा आवर्जून करा. आणि मला माहिती आहे खूप स्वामी सेवेकरांचं घरात पाठ चालू आहे. अगदी तुम्ही दोन दोन अध्याय जरी पठण करत असाल तरी दुर्गाष्टमीच्या दिवशी एक पाठ, एक पाठ म्हणजे काय, एक ते तेरा अध्याय तुम्हाला पठण करायचे आहे. ही झाली सेवा. आता ज्यांना अगदी नाहीच करणं झालं तर अकरा वेळा सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण करा. सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण केल्याने दुर्गा पाठाचं फळ मिळतं असं म्हटलं गेलं आहे.
तर या याच्यातली जेवढी सेवा तुम्हाला करता येईल तेवढी करा कुलदेवीची सेवा करण्यासाठी. आणि तुम्हाला माहिती का, खरं सांगू का, आपल्या घरात ना वर्षभरात होम हवन होणं खूप महत्त्वाचं असतं. आता गुरुजींना बोलून होम हवन करणं आपल्याकडनं शक्य होत नाही, म्हणून दुर्गाष्टमीला जेव्हा आपण शारदीय नवरात्रीमध्ये आपण हवन केलं होतं त्याच पद्धतीने ह्या दुर्गाष्टमीला सुद्धा हवन करायचं आहे. माय माय म्हणजे तुम्हाला एक सांगते, प्रत्येकाच्या घरात तुम्ही काय माझं काय, आपण घरात कधी चिडतो, ओरडतो, जोराजोरात बोलतो, म्हणजे लहानांना ओरडतो, रागवतो, संताप व्यक्त करतो ना, याने घराला दोष लागतात. कितीही घर तुम्ही चकाचक ठेवा, कितीही सुंदर ठेवा, पण जो लागलेला दोष आहे तो कमी करण्यासाठी ना वर्षभरात घरात भजन, कीर्तन, आरत्या आणि हवन झालं पाहिजे. आता दर महिन्याला काही होत नाही, आपण फक्त दिवाळीला, आता मी माझं वैयक्तिक सांगते, मी दिवाळीला करते, शारदीय नवरात्रीला आणि ह्या चैत्र नवरात्रीला हवन करा. साधं हवन असतं. तुम्ही गाईच्या शेणाच्या गौऱ्या घ्या, थोडंसं समिधा टाका, तूप टाका, अगदी तुम्हाला आहुती द्यायला काहीही नाही जमलं तरी तुपाची आहुती द्या. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे स्वाहा, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे स्वाहा, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे स्वाहा, हे तुम्ही करा बघा. जेव्हा स्वाहा बोलताना तेव्हा अर्थात आई भगवती तिचं मुख खोलत असते आणि तिथे अन्न ग्रहण करत असते. तर तुम्ही खिरीचा पण स्वाहाकार करू शकता. ज्यांना काही नाही जमत त्यांनी तुपाचा करा, अगदी थोडीशी खीर करा, देवासाठी आपण करू शकतो, त्याचा स्वाहाकार करा. चैत्र नवरात्रीमध्ये कुळाचार, कुळधर्म या गोष्टी महत्त्वाच्या आहे. आता तो कुळाचार कधी करायचा त्याच्या संदर्भातली पण लवकरच माहिती येईल, पण ज्या काही गोष्टी सांगते आहे महिलांनो करण्याचा प्रयत्न करा. हवन कोणीही करू शकतं, काहीच बंधन नाही. चला आता इतकी जीव तोडून सेवा सांगितलेली आहे, कारण त्यामागचं कारणही तेवढं महत्त्वाचं आहे. कुळदेवीची सेवा हा आपल्या आयुष्यातला अविभाज्य भाग आहे. अन्न, वस्त्र, निवारा, त्या पद्धतीने कुळदेवीची सेवा, कुळदेवीचं कुळाचार करणं खूप महत्त्वाचं आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.